ऐका हो ऐका, ज्यांना आरक्षण मिळालं त्यांनी ऐका आणि ज्यांना आरक्षण मिळालं नाही त्यांनीही ऐका. लाडक्या बहिणीनं ऐका, लाडक्या भावानं ऐका आणि ज्यांना मिळाल्या नाहीत बायका त्यांनी तर आवर्जून ऐका. आज आपल्या गावात श्री ह भ प दांडे महाराज यांचं कीर्तन होणार आहे हो. तरी गावातील सर्व गावकऱ्यांनी या कीर्तनाचा लाभ घ्यावा हो.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. आज ह्याच्या संग उद्या त्याच्या संग, नको पोरी फिरू गाडीवर. व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा, ट्विटर, रातन दिस चॅटिंग याच्यावर. वाच बाळा राम कृष्ण बुद्ध कर्ण, कळेल तुला वर्म जीवनाचे.
कळेल तुला वर्म जीवनाचे.
विठाला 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 विठाला. थांबा, मी बघ. हम्म सकाळी काय खाल्लं होतं पोरा?
चिक्की,
चिक्की. आणि दुपारी काय खाल्लं होतं?
मॅगी,
मॅगी. आणि संध्याकाळी काय खाऊन आला कीर्तनाला?
कुरकुरे.
कुरकुरे.
महाराज, मायचं लय दुखायलंय.
हम्म त्याच माईच ऐकलं असतं तर एवढं दुखलं नसतं. उठ.
नाही महाराज, लय दुखायलंय.
उठे. बघा मंडळी, ज्या वयात खायचे दही दूध तूप भाकर, त्या वयात मॅगी खाऊन देतो हा ढेकर. अहो, मॅगीतील केमिकल मुळे कशी होतील याची लेकर, म्हणून संतांनी म्हटले की मॅगी कुरकुर, खाऊ नको बाळा, चिक्की मॅगी कुरकुर खाऊ नको बाळा, झाला र घोटाळा झाला. चिक्कीत निघाल्या तारा, मॅगीत केमिकलचा मारा, इवल्या इवल्या पोरांचे वाजले बारा.
इवल्या इवल्या पोरांचे वाजलेत बारा.
म्हणून चिक्की मॅगी कुरकुर खाऊ नको बाळा, चिक्की मॅगी कुरकुर खाऊ नको बाळा, झाला र घोटाळा झाला. हो, चिक्की मॅगी कुरकुर खाऊ नको बाळा, झाला र घोटाळा झाला र घोटाळा. अगर फूल जैसे बच्चों को चिप्स मैगी कुरकुरे खिलाओगे तो देश की रक्षा के लिए भगत सिंह, सुखदेव, राजगुरु कहां से लाओगे? विठाला विठाला.
महाराज, माझी बायको म्हणती सज्जनासारखं वागा, दुर्जनासारखं नको.
हम्म हम्म बराबर म्हणती.
हा बर, नेमकं मला सांगा, हे सज्जन दुर्जन फरक काय बर?
महत्वाचं बोला. हम्म असं मग ऐका, आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, स्वतःच ध्येय साध्य करण्यासाठी कॉलेजला ऍडमिशन घेणं हे सज्जनतेचं लक्षण आहे.
हा.
पण फक्त युवक महोत्सव जवळ आलाय म्हणून कॉलेजला ऍडमिशन घेणं हे दुर्जन. अहो, कलाकार म्हणून कलेला वाहून घेणं हे सज्जनतेचं लक्षण आहे. पण कलेच्या नादात स्वतःच वाहून जाणं आणि व्यसनी होणं हे दुर्जनतेचं लक्षण आहे. अहो, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणाऱ्याला सज्जन म्हणावं. पण खुर्चीसाठी पक्ष फोडून, आमदार तोडून, सर्व नियम मोडून पहाटच लग्न करणाऱ्याला आणि संध्याकाळी घटस्फोट घेऊन दुसऱ्या दिवशी दुसऱ्याच मुलीसोबत लग्न करणाऱ्याला काय म्हणावं? बघा बघा बघा, मी म्हणलो नाही, मी फक्त विचारलं, जनतेनं डायरेक्ट पुकारलं. म्हणून संतांनी म्हटलंय, सज्जना संगती करावा उपवास, दुर्जनांचा गोड घास खाऊ नये. विठाला विठाला. मंडळी, या तापी आणि गिरणा नदीच्या संगमावर कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठाच्या रंगमंचावर कलेचे विविध रंग उधळले जात आहेत. आणि अशा या रंगीबेरंगी वातावरणामध्ये हे बघा बघा कसं मोबाईल घेऊन बसले. अरे मोबाईल बंद कर, अरे मोबाईल बंद कर. हा, केला केला बंद केला. मंडळी, या मोबाईलमुळे तरुण पिढी इतकी बरबाद झाली की रात्र रात्र चॅटिंग सुरू झाली. कसा आहेस तू? बरा आहे मी. पिल्लू बाबू.
मंडळी, या मोबाईलमुळं तरुण पिढी रात्री झोपना झाली, रात्र रात्र चॅटिंग सुरू झाली, चॅटिंग मधून सेटिंग सुरू झाली, सेटिंग मधून मीटिंग सुरू झाली आणि या मीटिंगची व्हिडिओ क्लिप इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअपवर व्हायरल झाली आणि ती व्हिडिओ क्लिप पाहून सकाळी एका मुलीने आत्महत्या केली. हो, आत्महत्या केली. इतकी वाईट अवस्था या इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअपमुळे झाली. म्हणून संतांनी म्हटलंय, व्हॉट्सअप व्हॉट्सअप आणि फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सअप आणि इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअप, हे व्हॉट्सअप, हे व्हॉट्सअप आणि व्हॉट्सअप, व्हॉट्सअप, व्हॉट्सअप आणि व्हॉट्सअप, व्हॉट्सअप, व्हॉट्सअप हे व्हॉट्सअप, हे व्हॉट्सअप, व्हॉट्सअप, व्हॉट्सअप.
महाराज, महाराज,
हा हा
चिक्की झाली, मॅगी झाली, कुरकुरे झाले, बर, सज्जन झाला, दुर्जन झाला, अहो मोबाईल सुद्धा झाला.
हा लय गुळ लावू नका, पुढे बोला. हम्म महत्वाचं बोला.
होय हो, आता खऱ्या मुद्द्याला हात घाला.
असं त्याआधी मला सांगा की माणसाला जगण्यासाठी काय लागतं?
हा, पैसा,
नाही नाही,
गाडी,
बंगला, बायको.
हम्म, अजिबात नाही. अरे हेच तर आपण विसरतो. हा, जन्म घेतल्याबरोबर बाळाला सर्वात आधी काय लागतं?
आई,
नाही नाही,
आईचं दूध,
पप्पा.
गप्प आहे.
महाराज, मला आठवलं, वास.
हा हा वा, काय तुझी वाणी. तुझ्या वाणीला ना कुकर मध्ये टाकून वास येईपर्यंत शिट्ट्या दिल्या पाहिजे. अरे जन्म घेतल्याबरोबर बाळाला आई नाही, आईचं दूध नाही, पप्पा तर अजिबात नाही, तर तो लागतो ऑक्सिजन. आणि हा ऑक्सिजन आपल्याला या झाडांपासून मिळतो. अहो घरामध्ये चार गाड्या आहेत, आठ मोबाईल आहेत, पण दारात एक झाड नाही. हो, एक झाड नाही. दिवाळीला लेकरांना आपण दारूचं झाड उडवायला शिकवतो, जे क्षणिक आनंद देणार असतं, पण आयुष्यभराचा ऑक्सिजन देणारं झाड आपण वाढवायला शिकवत नाही. ही मोठी खंत आहे. म्हणून म्हणतो मानवा, आता तरी जाग तू, मनाला थोडं लाज तू, आणि तुझ्यासाठी तुझ्या वाढदिवसाला किमान एक तरी झाड लाव. म्हणून संतांनी म्हटले, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. विठाला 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 विठाला. बोला पुंडलिक वरदे.
भगवान की.